तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 9 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जानकी, ऋषिकेश सगळे घरी येतात. जानकी म्हणते, मला आत्ता सांगा की आपल्या घरातली गोष्ट बाहेर गेलीच कशी काय? आपल्या घरामध्ये पॅम्पलेट वाटणारे हे आपल्याला माहिती होतं आणि पोलिसांना माहिती होतं, पण ही गोष्ट बाहेर पडली कशी काय? आणि आई, आम्ही जेव्हा घराबाहेर गेलो तेव्हा कोण गेलं होतं घराबाहेर? आजी म्हणतात, ही माया, अजून कोण? अवंतिका म्हणते, वहिनी तरी मला वाटलंच होतं, ही जेव्हापासून घरात आली ना तेव्हापासून काही ना काही डाऊट आहेच माझा. बघता बघा ना तुम्ही, ही घरात आल्यापासून किती काय काय घडतंय. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ही मुलगी बरोबर नाही आहे. अवंतिका मायाला म्हणते, माया तुझा मोबाईल दाखव, आता मोबाईल चेक करायचाच आहे. माया रडून कांगावा करत असते. अवंतिका म्हणते, हे असलं इथे चालणार नाही नाटकं, तुझा मोबाईल दाखव. अवंतिका तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते. आता मायाचं सत्य म्हणजेच माया हीच मास्कमॅन आहे आणि ती आपल्या भावासाठी हे सगळं करते. हे सगळं कसं समोर येतंय ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सकाळी पेपरवाले पेपर वाटायला निघणार असतात आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्याची माणसं येतात. त्या पेपरवाल्यांना मारहाण करतात आणि सगळे पेपर जाळून टाकतात. त्या ऐश्वर्याला फोन करून सांगतात की तुमचं काम झालंय. ऐश्वर्या खुश होऊन जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करायला बसतात. नाना पेपर वाचतात आणि पेपरमध्ये ती बातमी नसते. नाना विचारतात, अरे पेपरमध्ये बातमी येणार होती ना, काय झालं काय? सगळे पेपर चेक करतात पण पेपरमध्ये बातमी नसते. सगळ्यांना डाऊट येतो की ऐश्वर्यानेच काहीतरी केले. तेवढ्यात ऋषिकेशला पोलीस चौकीतून फोन येतो आणि त्याला कळतं की पेपरवाल्यांवरती कोणीतरी हल्ला केला होता आणि ते सगळे पॅम्पलेट पेपर सगळे जाळून टाकले. सगळे पोलिसांशी बोलायला चौकीत जातात. ते सगळे पोलिसांना जाब विचारतात. ते सगळे म्हणतात, सर अहो इन्फॉर्मेशन फक्त तुमच्याकडे आणि आमच्या फॅमिलीमध्ये होती, मग ती लीक कशी काय झाली? पोलीस म्हणतात, ओ आमच्याकडून लीक झालेली नाही आहे, तुमच्या फॅमिलीकडून झाली असेल, आमची बातमी अशी लीक होणारच नाही. आता तुम्हीच विचार करा, तुमच्या फॅमिलीतलं कोणी बाहेर जाऊन सांगितलंय की पेपरमध्ये बातमी येणार आहे? सगळे विचार करतात की कोण असं करू शकतं. सगळ्यांना वाटतं की आजींनी केलं असेल. सगळे आजींचा विचार करतात, पण त्यावेळेस आजी घरातच नव्हती, आजी तर आज आली आहे. सगळेच टेन्शनमध्ये असतात. पोलीस म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, पेपरमध्ये जरी बातमी नाही गेली तरी आम्ही सोशल मीडियावरती ती अपलोड केलेली आहे. सोशल मीडियावरचा फोटो कोणी ना कोणी बघेल आणि इन्फॉर्मेशन मिळेलच त्याच्याबद्दल, तुम्ही नका काळजी करू. तर इथे हॉस्पिटलमध्ये एक वॉर्ड बॉय आतमध्ये येतो. तो माणूस आपला मोबाईल काढतो आणि समोर बघतो तर मकरंद, मकरंदचा फोटो आणि समोर मकरंद बसलेला. तो लगेच पोलिसांना फोन करून ही बातमी देतो. तर इथे मायाची चिडचिड होते. माया म्हणते, एवढा मोठा पॉईंट मी कसा काय मिस केला? हे लोक सोशल मीडियावरती अपलोड करू शकतात आणि मी विसरले. नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे.
माया घरामधून बाहेर पडत असते आणि तेवढ्यात लता समोर येते. लता विचारते, माया कुठे चालली आहेस तू? अगं तुला बरं नाही आहे ना, डोक्याला लागलंय आणि कुठे चालली आहेस तू एवढ्या गडबडीत? माया म्हणते, माझं डोकं गरगरते म्हणून गोळी आणायला चालले. सुमित्रा म्हणते, मी आहे ना, मी देते, माझ्याकडे आहे. माया म्हणते, नाही नाही, मला डॉक्टरांनी लिहून दिली ना तीच आणायची. नाना म्हणतात, अगं माझ्याकडे दे चिठ्ठी, मी घेऊन येतो. माया खूप चिडते. माया म्हणते, माझं काम आहे, मला करू द्या. माया तिथून निघून जाते. सगळ्यांना डाऊट येतो की ही माया अशी का बोलली आता. सगळे तिच्याकडे बघत राहतात. तर इथे पोलिसांना फोन येतो की हॉस्पिटलमध्ये एक माणूस सेम तसाच आहे. पोलीस जानकी, ऋषिकेश आणि सगळ्यांना सांगतात. सगळे तिथून धावत निघतात. सगळे हॉस्पिटलमध्ये येतात आणि तिकडे ते फोटो दाखवून विचारतात की मकरंद तिथे ॲडमिट आहे का? डॉक्टर म्हणतात, हा मकरंद नाही आहे, हा सुधांशू रेगे आहे. खूप वर्षांपासून तो आमच्या दवाखान्यात आहे. सगळे त्याला बघण्यासाठी धावत आतमध्ये जातात आणि त्यांना कळतं की सुधांशू रेगे गायब झालाय. सगळ्यांना डाऊट येतो की हे ऐश्वर्याचंच काम असेल. तर इथे माया मास्कमॅन बनून मकरंदला एका रूममध्ये घेऊन येते. माया म्हणते, दादा शांत हो, मला आठवतंय रे, चांगलंच आठवतंय. त्या जानकी ऋषिकेशने तुला वरून खाली फेकून दिलं होतं, पण आपल्या प्रेमामुळे, बहीण भावांच्या प्रेमामुळे तू वाचलास आणि नेमका माझ्याच हाताला लागला. तू वरून खाली पडला, बेशुद्ध होतास, पण तुझ्या ओठांवरती जानकीचं नाव होतं, हातात मंगळसूत्र होतं आणि रक्ताने माखलेला होतास. मी तुला दवाखान्यात ॲडमिट केलं. डॉक्टरांनी मला सांगितलं तू चालू शकत नाही, बोलू शकणार नाही, तू जिवंत असशील पण मेलेला असशील, एखाद्या प्रेतासारखा असशील. दादा, 12 वर्ष 6 महिने 3 दिवस मी तुला हॉस्पिटलमध्ये ठेवलं. आई, बाबा, बहीण, भाऊ, मित्र सगळं म्हणून मी तुझी काळजी घेतली. जगातलं तुझं नाव पुसून टाकलं, तुझं नाव, फोटो, तुझी ओळख सगळंच पुसून टाकलं. दादा, हे सगळं का केलं? मी तुझ्यासाठी केलं, रणदिवेंना मिटवण्यासाठी केलं. मी त्या रणदिवेंना बर्बाद करून टाकणार आहे आणि तिकडे जानकीला मी तुझ्याकडे घेऊन येणार आहे. तुला माहिती आहे का मी काय केलंय? मी मास्कमॅन बनून त्यांना खूप त्रास दिलाय. रणदिवेंच्या घरात मी आता राहते. ते मास्कमॅनला शोधतायत, तुला शोधतायत, पण ते तुझ्यापर्यंत, मास्कमॅनपर्यंत कधीच पोहोचणार नाही. मी त्यांच्या घरामध्ये राहते, सगळ्यांचा विश्वास जिंकलाय. ते काय काय करतात मी सगळं बघते आणि त्यांचे एक एक कारवाया तोडून टाकते मी. दादा, त्यांच्या कर्माची फळं त्यांना भोगावीच लागणार. आता त्यांची अवस्था अशी करणार आहे ना मी की तुझ्या अवस्थेपेक्षा पण 100 पटीने त्यांना भोगावं लागणार आहे. दादा, त्यांच्या कुटुंबामध्ये राहून मी त्यांना सगळ्यांना खूप त्रास देते. मी माझ्या चांगुलपणाची अशी भुरळ टाकली ना की त्यांना संशयसुद्धा येत नाही आहे. त्यांच्या घरात राहून त्यांच्या घराचे मी तुकडे करणार आहे. ऋषिकेश, जानकी यांना कायमचं दूर करणार आहे आणि त्यानंतर जानकी तुझ्याकडे येणार. दादा, ज्या जानकीसाठी तू एवढा तळमळत होतास ती जानकी तुझी होणार, आयुष्यभर तुझी असणार.
तुला जानकी मिळवून देण्यासाठी मी मास्क मॅन बनले. मी जानकीला इथे घेऊन येणार आणि हे मंगळसूत्र हे स्वतःच्या हाताने तू तिच्या गळ्यामध्ये घालशील, माझं वचन आहे तुला. तर इथे सगळ्या हॉस्पिटलमध्ये विचार करत असतात की कोण गायब करू शकतं त्या माणसाला. त्या माणसाला चालता येत नाही, बोलता येत नाही, असा माणूस गायब कसा होऊ शकतो? जानकी विचारते, कोणी इथे आलं होतं का आणि तो माणूस कोणाला भेटायचा, त्याचे नातेवाईक कोण कोण होते? डॉक्टर म्हणतात त्याची माहिती जास्त काही नाही आहे, तेवढं एक नाव होतं आणि त्याची बहीण यायची भेटायला, ती पण तोंडाला मास्क लावून. त्याला भेटायला कोणाचीच परमिशन नव्हती, म्हणजे फक्त एक जण येणार तीच भेटू शकणार, बाकी कोणीच नाही. त्या माणसासाठी स्पेशल एक नर्स ठेवली गेली होती, बस, बाकी काहीच माहिती नाही. जानकी म्हणते आम्हाला CCTV footage बघायचे. ते सगळे CCTV footage बघायला जातात. तर इथे माया आपलं तोंड बांधून एका माणसाकडे, एका बाईकडे येते. ती त्या बाईला म्हणते, तू नर्स आहेस ना, तू माझ्या दादाची काळजी घ्यायची, हवे तेवढे पैसे मी तुला देईन. आणि त्या माणसाला माया म्हणते, तू हिला इथे घेऊन यायचं, पण हो डोळ्यावरती पट्टी असली पाहिजे आणि इथे कोणीही येता कामा नये. ते दोघंही आपलं काम करायला तयार होतात. माया त्यांना पैसे देते आणि त्यांना जायला सांगते. माया म्हणते, दादा तुझ्यापर्यंत कोणालाही मी पोहोचू देणार नाहीये. माया विचार करत असताना आपलाचा हा भाग इथेच संपतो.